मराठवाड्यातील दोन प्रमुख गड म्हणजे एक म्हणजे नारायणगड आणि दुसरा म्हणजे भगवानगड. या नारायणगडाचं आणि भगवानगडाचं नेमकं नातं काय आहे आणि एकेकाळी संत भगवान बाबा यांना नारायणगड सोडून का जावं लागलं होतं, त्याचीच ही स्टोरी. नमस्कार मंडळी, मी अनंत आणि तुम्ही पाहताय Coverage dot Com. तर आतापर्यंत आपल्या Coverage dot Com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, नारायणगड, याच नारायणगडावर माणिक बाबांनी भगवान बाबांना गुरु उपदेश दिला आणि ज्यावेळेस माणिक बाबा सोडून गेले, निघून गेले, त्यावेळेस संत भगवान बाबा हे नारायणगडाच्या गादीवर बसले. त्या ठिकाणी गादीवर बसल्यानंतर काही समाजकंटकांना ते खपत नव्हतं. ते म्हणाले, ही गादी आपल्या गुरुवंश परंपरेची आहे, या ठिकाणी आपलाच माणूस बसायला हवा. भगवान बाबा हे वंजारी समाजाचे आहेत, त्यामुळे त्यांना अमानुषपणे त्यांना त्रास द्यायला सुरू केला. त्या ठिकाणी भगवान बाबांच्या विरोधात बरेचसे कटकारस्थाने केले. एके दिवशी तर हद्दच पार झाली. ज्यावेळेस भगवान बाबा झोपले होते त्यावेळेस एक कट रचला गेला आणि भगवान बाबांच्या उशाला एका महिलेची चोळी ठेवण्यात आली. हा समाजकंटकांनी या केलेला पूर्वनियोजित कट होता. त्यामुळे बाबा उठायच्या अगोदरच त्या ठिकाणी ते माणसं आले आणि म्हणाले, काय भगवान बाबा, तुम्ही तर ब्रह्मचारी आहात ना, मग हे काय आहे तुमच्या उशाला? ही सर्व बाब बाबांना सहन झाली नाही आणि ज्या गोष्टीमुळे आपल्या चारित्र्यावर शितोडे उडवले जातात तीच गोष्ट आपण नष्ट केली. तर बाबांनी स्वतःचं लिंग जे आहे ते कापून टाकलं आणि ज्या ठिकाणी ते लिंग कापल्यानंतर त्यांच्या रक्त पडलं त्या ठिकाणी रक्तातून पवित्र अशा तुळशी उगवल्या. आजही नारायणगडावर त्या तुळशी आहेत. त्या ठिकाणी बाबांनी निश्चय केला की आता या गडावर राहायचं नाही, आपल्या चारित्र्यावर संशय उपस्थित केला जातोय. त्या ठिकाणी बाबा गड सोडून जात असताना बाबांनी सर्व हातातल्या अंगठ्या, हे सर्व नारायणगडाची एकही गोष्ट मला नको आहे असं म्हणून बाबांनी सर्व हातातल्या अंगठ्या ते त्या ठिकाणी टाकून दिल्या आणि बाबा गडाकडून गड सोडून जात असताना, गडावरून उतरत असताना बाबा खाली जातच होते, तेवढ्यात नारायणगडावरील भलं मोठं पिंपळाचं झाड कड दिशेने मोडून पडलं आणि बाबांनी मागं वळून पाहिलं तर बाबांनी म्हटले की आता नारायणगडावरली लक्ष्मी संपलेली आहे. ज्यावेळेस भगवान बाबा नारायणगड सोडून जात होते ही गोष्ट खरवंडीच्या बाजीराव पाटलांना समजली आणि बाजीराव पाटील हे सुद्धा लगबगीने नारायणगडाकडे आले. त्यांनी खूप विनंती केली की बाबा, आई जर बाळावर रागवली तर बाळ आईपासून लांब जातं का, असं म्हटल्यानंतरही बाबांनी त्यांचं न ऐकता बाबांनी म्हटले, बाजीराव पाटील मला जाऊ द्या. बाबा हिमालयाकडे जाणार होते. त्यानंतर बाजीराव पाटलांनी बाबांना विनंती करून त्यांना त्या ठिकाणी एक उंच डोंगरावर घेऊन गेले. त्या ठिकाणी धौम्य ऋषीची समाधी असणारे त्या ठिकाणी बाबांना घेऊन गेले आणि बाबांनी त्या जागेची पाहणी केली. बाबांना ती जागा आवडली आणि बाबांनी एक संकल्प केला की याच ठिकाणी आपण नवीन गडाची जी आहे ती निर्मिती करायची. बाबांनी त्या ठिकाणी नवीन गडाची निर्मिती केली. धौम्यगड असं या गडाला नामांतर करण्यात आलं. त्यानंतर पूर्ण बांधकाम झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेस यशवंतराव चव्हाण होते, त्या गडावर आले आणि त्या गडाचं नामांकन हे धौम्यगड बदलून भगवानगड ठेवण्यात आलं. आणि या भगवानगडावर आजही एकही गाव नसेल की त्या भगवानगडाचं नाव त्या ठिकाणी पोहोचलेलं नाही. त्यानंतर लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी या ठिकाणी दसरा मेळावा घेतला. त्यानंतरही भगवानगड दिल्लीपर्यंत पोहोचला. आजही पाहू शकतात भगवानगडावर MPSC UPSC करणाऱ्या मुलांसाठी भली मोठी इमारत जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नामदेव शास्त्री यांनी ज्या ज्या ठिकाणी ऊसतोड कामगारांचे मुलं हे सर्व शिक्षण घेऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी ती उपलब्धता जी आहे ते भगवानगडावर करून दिलेली आहे. गडावर तुम्ही गेल्यानंतर कधीही त्या ठिकाणी 24 तास अन्नदान हे सुरूच असतं. गडाचा प्रत्येक कानाना कोपरा या ठिकाणी आपल्याला स्वच्छ दिसेल. भगवानगडावर असं निसर्गरम्य प्रसन्न वातावरण जे आहे ते भगवानगडावर आपल्याला पाहायला मिळतंय. नामदेव शास्त्री हे सध्या त्या ठिकाणचे महंत आहे. तर मंडळी, गेल्या 2-3 दिवसांपासून तुम्ही पाहताय की भगवानगड हा जातीवादी गड आहे. भगवानगडावर मोठ्या प्रमाणात आपल्याला टीका होताना पाहायला मिळत आहेत. नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख हत्याकांडावरून एक स्टेटमेंट केलं होतं. त्या स्टेटमेंटनंतर भगवानगडावर जे आहे ते मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी केली जात आहे. त्यानंतर वंजारी समाजाकडून सुद्धा नारायणगडावर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असणाऱ्या संभाजी महाराजांवर देखील टीका टिप्पणी करण्यात येत आहे. पण मंडळी, एकंदरीतच बघायचं झालं तर नारायणगड हा गुरुचा गड आहे तर भगवानगड हा एक शिष्याचा गड आहे. परंतु दोन्ही गडांचं महत्त्व तितकंच आहे. कोणीही भगवानगड असो किंवा नारायणगड असो, जातीयतेच्या बंधनात या गडांना बांधू नये. तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.